माझे नाव भक्ती दिगंबर जंबे, इयत्ता सहावी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे. शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी, आली हो आली सव्वीस जानेवारी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे, माझे प्रिय शिक्षक आणि माझ्या देशबांधवांनो, आज आपला देश आपला प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटमाटात साजरा करत आहोत. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या शुभ प्रसंगी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर आपला देश नीट चालवण्यासाठी कोणताही नियम व कायदा नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसांच्या अनेक परिश्रमानंतर भारताची मजबूत राज्यघटना तयार केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी रोजी भारत देशाने आपली ही राज्यघटना लागू केली. त्यावेळी आपला देश सार्वभौम राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले होते. आपल्या जगातील संविधान हे सर्वात मोठे लेखी संविधान आहे. स जाता जाता एवढंच बोलून जाते, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूरवीर फक्त देशासाठी लढले, शूरवीर फक्त देशासाठी लढले. जय हिंद, जय भारत.